नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मिक्स भाजी. या मिक्स भाजीमध्ये पाव किलो ढोबळी मिरची घेतलेली आहे, तर स्वच्छ साफ करून कट करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम मूग आणि मटकी देखील घ्यायची, मोड आणलेली. त्याचबरोबर एक मोठा बटाटाही घ्यायचा आहे. तसेच या भाजीमध्ये आपल्याला काही साहित्य लागणार आहे, जसं एक मोठा कांदा घ्यायचा आहे, एक मोठा टोमॅटो घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. तर इथे लोखंडी जर कढई असेल तुमच्याकडे तर ती घ्या, याच्यामध्ये भाजी लवकरात लवकर शिजते आणि छानही होते. आता यामध्ये 4 मोठे चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे तेल थोडं जास्त घेतलं आहे कारण भाजीही आपली जास्त आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू लागली की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलू लागले तेव्हा यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग घालायचे आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने. आता आपण कांदा घालूया. आता गॅसची आच मोठी करून कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा गुलाबी रंगाचा होत आला की यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आणि परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. तेव्हा पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा घरगुती गरम मसाला घालायचा आहे. घरगुती गरम मसाला नसेल तर तुम्ही बाजारी मसाला घेत असाल तर मग पाऊण चमचा घ्या, कारण तो कडकपणाला म्हणजे त्याचा सुवास थोडा कमी असतो म्हणून पाऊण चमचा घ्यायचा आहे. आणि घरगुती जो असतो तो सुवासाला थोडा कडक असतो म्हणून पाव चमचा घ्यायचा आहे. आता यामध्ये कोथिंबीर आणि टोमॅटो दोन्ही घालून घ्यायचं आहे. आता परतून घ्यायचं आहे. इथेच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे भाज्या लवकरात लवकर शिजतात आणि टोमॅटो कांदा देखील लवकर शिजतो. तर मीठही घातलं आपण. आता गॅसची आच कमी करून यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटभर. 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता या चमच्याने आपल्याला 3 मोठे चमचे हे सुक्या नारळाचा किस घ्यायचा आहे. इथे तुम्ही ओला नारळ देखील घेऊ शकता आणि परतवून घ्यायचं आहे. तर यामध्ये या भाज्या घालायच्या आहेत, परतवून घ्यायचे आहेत. श्रावण महिना चालू आहे म्हणून मी तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या दाखवत आहे. ह्या भाज्या तुम्ही नक्की घरून करून बघा, खूप छान होतात आणि तुम्हाला आवडतायत की नाही ते मला कमेंटमध्ये देखील नक्की सांगा. तर भाज्या परतवून झाल्या की यामध्ये आता एक मोठा पेलावर आपल्याला पाणी घालायचं आहे. परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची आच मोठी करा आणि एक उकळ आली की गॅसची आच लहान करून वरती झाकण ठेवा.
आता इथे एक उकळी आलेली आहे आणि एक सांगायचं राहिलं, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घाला. आता यावरती ठेवायचं आहे झाकण आणि 10 मिनिटं हे असंच लहान आचेवरती राहू द्यायचं आहे. आधीमध्ये 1-2 वेळा तरी परतवून घ्या आणि जर भाजी शिजली असेल तर गॅस लगेच बंद करा. 10 मिनिटं झालेले आहेत, आता झाकण काढूया. 1-2 वेळा ही भाजी मी आधीमध्ये परतवली होती आणि भाजी आता छान अशी शिजलेली आहे, छान रसरशीत आणि अगदी छान रंगही आलेला आहे. तेव्हा भाजी आता झाली आपली. गॅस बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. आपली रसरशीत मिक्स भाजी तयार आहे. ही भाजी करताना मला 1.5 पेला पाणी लागलेला, मी नंतर सुद्धा अर्धा पेला पाणी गरम घातलेलं. तर आता हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.